अवैध सावकारी प्रकरणी चौघाविरोधात गुन्हा दाखल. शिरपूर शहर व तालुक्यातील अवैध सावकारी प्रकरणी सहाय्यक निबंधकांच्या चौकशीत ठोस पुरावे आढळल्याने चार जणांविरोधात शिरपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश वामन वाडिले यांच्या तक्रारीनंतर सहाय्यक निबंधक सूरज वानले यांनी चौकशी केली. त्यात अजय नाना मंगळे करवंद, जावेद शेख शफी गणेश कॉलनी, खंडुदगा महिरे बौद्धवाडा आणि प्रवीण दशरथ सोनवणे थानेर यांनी बेकायदेशीररित्या सावकारीचा व्यवसाय केल्याचं निष्पन्न झाले. झडती दरम्यान अनेक दस्तऐवज, कोरे धनादेश आणि सौदा पावत्या जप्त करण्यात आल्या आहेत. सत्यजित गुजर विरुद्धची चौकशी करून.
मी राजेंद्र विरकर, सावकारांचे सहाय्यक निबंधक तथा सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिरपूर. माझ्या कार्यालयाला श्री गणेश वामन वाडिले, राहणार महावीर लॉन्स, मांडळ शिवार, शिरपूर यांची ॲफिडेविटद्वारे तक्रार अर्ज पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाला होता. सदरची तक्रार ही श्री अजय नाना मंगळे, जावेद शेख शफी, खंडू दगा महिरे, प्रवीण दशरथ सोनवणे, सत्यजित वासुदेव गुजर अशा पाच व्यक्तींच्या विरुद्ध दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे संशयित होते त्यांच्या घराची आम्ही झडती घेतली. पाच पथक तयार करण्यात आले. झडती अंती जे दस्तऐवज आम्हाला आढळून आले त्याच्या अनुषंगाने नैसर्गिक न्यायतत्वानुसार संबंधित जाब देणार हे पाच व्यक्तींना तसेच तक्रारदार यांना देखील संधी देण्यात आली होती. सदर प्रकरणी सुनावणी कामकाज होऊन ठोस पुराव्यानिशी, सबळ पुराव्यानिशी ही केस सिद्ध करण्यात आली होती. त्या अनुषंगाने अजय नाना मंगळे, जावेद शेख शफी, खंडू दागा महिरे, प्रवीण दशरथ सोनवणे अशा चार व्यक्तींविरुद्ध दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उर्वरित सत्यजित वासुदेव गुजर यांच्या विरुद्ध कोणतेही ठोस पुरावे आढळून आले नसल्यामुळे त्यांना या कारवाईतून मुक्त केलेले आहे.